नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण झटपट बनणारी शेवभाजी बनवणार आहोत. ही भाजी अगदी सोपी आणि इतकी चवीला टेस्टी लागते की तुम्ही नेहमीच बनवून खाल. तर सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यात कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे चांगली तेलावर, जेणेकरून त्याचा स्वाद अगदी अप्रतिम लागेल. ही ही सर्व प्रोसेस हाय फ्लेमवर करून घ्यायची आहे. त्यात कांदा टमाटर आपण ॲड करून घ्यायचा आहे. दोन कांदा आणि एक टमाटा हे प्रमाण असावं. टमाट्याचं प्रमाण यात जास्त असणार आहे, म्हणजे दोन. आता हे छान हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे आणि ह्याला पूर्ण गळून जाईल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही एक कांदा टमाट्याची पेस्ट आहे, माहिती आहे मी तुम व्हिडिओ शेअर केला आहे ह्याचा सुद्धा, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ह्याचा व्हिडिओ नक्की पहा. ती पेस्ट मी यात ॲड केली आहे. थोडा वेळ अगोदर ही पेस्ट आपण फ्रीजमधून काढून ठेवून त्यात ही ॲड करायची आहे. आता हे मिश्रण छान परतून झालं आहे. त्यात आपण बेसिक मसाले टाकायचे आहेत, पण आवर्जून कांदा लसूण मसाला टाका, त्याने चव अगदी अप्रतिम लागणार आहे. हळद आणि तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही ॲड करायचं आहे. मीठ यात थोडंसं कमी घालायचं आहे, कारण की आपण ज्यात ही जी घाटी शेव घालणार आहोत त्याच्यात ऑलरेडी मीठ असतं, त्यानुसार थोडंसं मीठ कमी घालणार आहे. ही भाजी अगदी दहा मिनिटं अगोदर बनवायला घ्यायची आहे, कारण की जी शेवेची चव आहे ती जास्त नरम न होता आपण कुरकुरीत आणि थोडीशी अशी छान अशी लागेल आपल्याला, त्यामुळे ही दहा मिनिटं अगोदर भाजी बनवली तरीही चालेल. आता आपण हे पाणी घालून थोडंसं पाणी घालून एक उकळी आणून द्यायची आहे. आणि बघू शकता जेवढं तुम्हाला रस्सा हवा आहे, मला तर कमीच लागतो, त्याप्रमाणे आपण ह्याला ॲड ऑन करायचं आहे. शेव घालून अगदी असं परतून घ्या, जास्त काही आपल्याला शिजवायचं नाहीये. अशा प्रकारे ही आपली भाजी झटपटीत पाच दहा मिनिटात रेडी होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि शेवटी कोथिंबीर भुरभुरून आपली रेसिपी आपल्याला सजवायची आहे. तर चला, तर तुम्ही ही रेसिपी कधी बनवताय बघा, माझी भाजी तर अशी रेडी झाली आहे. चला मग, thank you for watching.